नमस्कार मित्रांनो, मी आज <laughs>
मोठ्यान गो.
काय बोलायचं तर आधी सांग.
काय बोलायचं म्हणजे काय हा?
हा, बर्थडे निमित्त आज बाबल्याचा बर्थडे आ. तर आता
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघ काय बोललं पुन्हा.
नमस्कार मित्रांनो असा बोलायचा ना.
हा पुढे. हा मोठ्यान आवाजात.
एवढं मोठे आवाज माका नाही येता.
अरे ह्याच्यात ऐकाक जाणार कसो मग? हा बोल.
ते ते ओमकाराकच बोला.
अरे तू तूच बोलायचा, तुका तुका व्हिडिओ तू करूचो. तर नमस्कार मित्रांनो, तर पुणग्याकडे चाललंय आणि पुणग्याकडे पिंक्यानी इली आहेत, म्हणजे अकडनं येऊन गेली मी नसल्या कारणान ती पुणग्याकडे गेलेली आहेत गजाले साठू. तर चला गपचूप जाऊया, बघल्यानी नाही अजून. वाट चुकीची झाली, इकडनं यायला होतं इकडनं यावं लागलं.
याका सांगा नको म्हणून सांगला लावना कसं पचका कोण सांगल्यान
आहे पाचाकली ती आईच आमच्या तोंडात राहतच नाही कसं
पण तुका आया सांगा सांगल्यान कोणी तुका सांगलेला
कोणी नाही हे नाही सांगणार सकाळी.
आहे.
हे बाबू मागा सांगता तू मावशेक सांगा नको, तू मावशेक सांगा नको. हेनी माका आधीच सांगलेल पुन्हा मावशेक काय सांगा नको, ती सांगतलीचा.
माका काय माहिती, मी असं तू येवता सांगलं, मी केका बिकाचा नाही सांगलं.
गपचूप गपचूप कधी आलात कधी
आम्ही तुला फसवलेलं.
मला पासून कळणार मला
भाच्याने ठरवला मामाचा बर्थडे करूया जाऊन.
काय काय
दोन भाषे खायच्या देशाचे.
काय जे एक ब्रँडला रा केनिया केनियातलो तो तो केनिया
एक एस एक एक एस टी आणि एस टी तो आणि आणि तो
तो येत नाही कशा का बरं?
त्याचा काय तर जायला लागलं पुष्पा आणि सगळं.
ते पुष्पा चालला दोघांचं तिकडे वांडर येऊन खाल्ले मग.
हा त्यांचा काय चालला खाल्लं.
चैतन्य ती टीम बेकार राहते.
त्या टीम मध्ये जाऊ नको. एस
गौरवा आम्हा नकोच जाऊ.
होय.
गौरावी लाग पुष्पा.
नमस्कार मित्रांनो, मी आज <laughs>
मोठ्यान गो.
काय बोलायचं तर आधी सांग.
काय बोलायचं म्हणजे काय हा?
हा, बर्थडे निमित्त आज बाबल्याचा बर्थडे आ. तर आता
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघ काय बोललं पुन्हा.
नमस्कार मित्रांनो असा बोलायचा ना.
हा पुढे. हा मोठ्यान आवाजात.
एवढं मोठे आवाज माका नाही येता.
अरे ह्याच्यात ऐकाक जाणार कसो मग? हा बोल.
ते ते ओमकाराकच बोला.
अरे तू तूच बोलायचा, तुका तुका व्हिडिओ तू करूचो. हा कॅमेरा हय दिसता नको पुढे खंय धरलेलो तो. हा मग बोल. आम्ही
नमस्कार मित्रांनो, झाला एवढाच.
एवढ्यात नुसता बोलतात, व्हिडिओ बघतस ना.
हा.
आज आमच्या बाबल्याचो बर्थडे असा मोठे सरळ शिस्तीत कॅमेरा धर, खंय धरला बघ.
पुढे
चालू हा कॅमेरो, मेमरी कार्ड
माझाच दिसता. ए माझच दिसता.
मग तू दिसतला बोलता कोण?
आम्ही दिसणार. काय तू माका काय बोलायला सुचत नाही.
काय सुचा पाया शिकलेल्या माणसा बोलाक येत नाही का?
नाही तर का?
आम्ही
नमस्कार मित्रांनो, आज बाबल्याचो बर्थडे आहे, त्याची तयारी चाललेली आहे.
हॅलो,
माझे भाकरे बाजूची.
अरे त्या पुष्पा घ्या करूचा होता यार, आप्यान अर्धो ब्लॉक केला ना तो.
काय गो?
तर अशा प्रकारे सांग आज बर्थडेला या म्हणून. काय हेरशी बोलत. नमस्कार मंडळी, आज आपले colours of konkan. बोल ना पुढे.
बाबल्याचो बर्थडे
नुसता का? अरे का काय सांगणार?
बाबल्याचो बर्थडे बर्थडे घ्यावा.
आपण ऍक्शन ऍक्शन म्हणा.
हा ऍक्शन. हे रोलिंग रोलिंग. हा हा रोलिंग.
रोलिंग.
पुष्पा ताट तरी रव. हा होमे रोलिंग हा.
रोलिंग. तर लगेच काय तर चल लगेच
पटकन.
Camera action.
नाही तर तू कटअप करणार पुढच्या मालिकेत एका घेता नाही. हो बघ.
बघ बघ.
अगो बोल ना.
मी नाही.
नमस्कार मंडळी असं तरी एवढा नमस्कार हे काय कामाचंच नाही हा.
नमस्कार.
हो बंदूक पेटवता कोणी दिल्या?
त्या बंदूक बाई गावलं त्यात कोणी दिल्या?
तकडे गो.
वाटतं नाही माझ्या चालू बघ किती वाजले.
ए चल चल बाबू चल, मग काय
तरी बघा तेच गेलेला खास बर्थडे साठी.
बर्थडे
पाकिट नाही ना मग काय ना.
पाकिट नाही बोला पवता खिशात.
चल बाद झाला. असू रे तू.
भाई नाही
फक्त नाही थांब साखर
बस बस स्नॅपचॅट वर फोटो काढता अकडे तुझ्या.
अंगठी कोणाची ती?
पिंक्या काय गेला आता? भाकरे ठेवू काय? त्याच्यात आवाज दिलो.
विनोद आता म्हणतो आता एवढा कट करू जा म्हणजे.
ओम्या बोल तरी पुष्पताई सांग तरी.
नको चौताळ.
आईन तांदूळ पण दिला ना.
हो बघ गुलाबांचे वर्षाव केला ना तुझ्या. दाखव अकडे कर.
अगो एकदाच काय ती खाऊ द्यावा.
मी अकडे दाखव.
होय, असं नको बनवू.
बघ.
हातात पाय
हातात
तिथं काय
<laughs> माझ्याकडे पण इलो हा.
तो नाही उपयोगाचा उभ्या त्या उभ्या मोबाईल. अरे केक आणल्याने तीन चार
मग
खयचो कापायचो विचार करून मग आमदारावर गेला डायरेक्ट.
<laughs> आमदार केक तो खंय गेलो? केका खाली.
बर्फी
<laughs>
बर्फी बघलं ता भरवलं काय.
सांगता बघलंस का? होय म्हणता बघलं.
बघ अकडे बघ सांगता.
हा
गो हय्य मामाच्या पाठी दडत कशा
तकडे काय देता
वाढदिवस तकडे या.
ते ये गो ये गो. हा तर अशा प्रकारे हा
हे व्हिडिओतलं बोलतच नाही
का तो कोण तकडे बोलता ना सांगता ना.
ह्याच्याकडे ह्याच्याकडे
वहिनी साहेब
नको थांब बोलता.
ववाळते ववाळते म्हणून सांग ना वहिनी साहेब. अरे सांग सांग तरी हळूहळू.
हे भाच्या तकडे रो रे. बघ
गो बाय. बाबा मेन माणूस आता घट्ट धर, घट्ट धर.
तर केकच नाही कापू शकत.
हा. ते ओम्याच्या कॅमेऱ्याची आड आज सगळी.
आड आज सगळी, अकडे हवा.
तू नाही तू जाय.
हा इथून बरोबर
फोटो मारून झाले. लाईट बघा बरोबर आहे का?
बरोबर आहे.
अरे पाठी हवा अशी ना पुढे नाही राहुला सगळी जण.
आहे तकडे राहू.
घ्या आहे.
चला चला लगेच यावा.
आई भाकरीची धांदल घेऊ बोलली बारा बारा दिना म्हणणारे तुम्ही चालतो उद्या. आहे
अरे ती
येऊ दे तरी.
तिचा एक इरड आहे.
भाकरे भाजण्याची धांदल चालू आहे.
येऊन दे
हा सेल्फी काढ तू काढ तू सेल्फी काढ.
ये अरे काय बाबा
हे
भाकरी तुम्ही आधी कशी खांबात पैसे होता
हे पकवास टाळबिळान पकवास टाळबिळान अकडे घेऊया दोन तीन नाव टाकूया.
तिकडे काय होय पुढे राव
मी पिटवतो.
राहू ना. हे चला. हा
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
आरज़ू.
Happy birthday to you Bablya, happy birthday to you Bablya, happy birthday to you, happy birthday to
Many many happy returns of the day.
हे असं घेऊन घेतलंच नाही का?
वकडून दाखव.
बरोबर बरोबर. हो, तिला भरवलं उद्या.
हसू नको.
तिला भरवलं.
सकाळी भरवले
सकाळी भरवलं.
लई नको बापू जरासो जरासो
बघ कसे फोटो काढता.
अगं भरवलं मॉप झालो.
हे भरूची धांदल चालू आहे यांची.
अरे थांब मेन मेन शॉट घे.
ए पप्पा
त्या मोबाईल मध्ये
खयचो खयचो जातो
अरे,
भरवा भरवा.
हे तो तो वाला
भरवा भरवा भरवा.
नमस्कार मित्रांनो, colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचा सगळ्यांचा मनापासून आणि मनपूर्वक स्वागत करतोय. हां, तर आमच्या एका शिकूची गरज नाही, आता चालली आम्ही शिकणारच आहोत. तर मित्रांनो, आज पप्पांचा आमच्या बड्डे आहे आणि सगळी बड्डेची तयारी चालली आहे. केक वगैरे आणलेलो आहे आणि सकाळपासून काय नव्हता एवढा, तर आता अचानक ठरला प्लॅनिंग <laughs> त्यामुळे चला बड्डेची सगळी तयारी झाली आणि नंदननी गौरव हे खेळतच आहेत.
हा हा thank you. हा येऊ गावता ह्या बघ. अगो उपासनाक बसलोय.
<laughs> ह्यो काय करता?
एका एका दाखव. ए ए ए सारंग.
हे तर सृष्टी आहे काय? तर सृष्टी हा. ए सृष्टी आहे काय?
Bye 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 bye. Sarang नाव दिसता बघ मागे, सारंग नाव.
गमला. चल, तर आज आमच्या पप्पांचा वाढदिवस आहे. ए शालबिल घालून तयारच होते बघा. केक कधी मस्त आणले.
पप्पांनी डोळे दाखलेले आहेत.
डोळे टाकलं.
मग बंद केला, खाली बघलास की बंदच दिसतले.
खाली दिस केलास की बंद दिसतले.
कोणाचं तुमचं ना नानांचं आपलं दोनदा झालं बड्डे, यांचो साठवा.
दोनदा झालं नाना. साठ संपली.
जरा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा पूनम गाडी.
हम्म.
Happy birthday to you papa, happy birthday to you papa, happy birthday to you, happy birthday to.
काय सुरी चांगली आहे.
अगो हिना फिरवल्यांदा मी असं सरळ गाडीत होते बरोबर.
बरोबर, आधी आईकडे दी.
जरा जरा असू दे.
दुसरं चाकू आण.
अकडे अकडे बघा, फोटो फोटो फोटो. अरे ताम रे होत.
अरे मिशीर प मिशीर पडला.
शेवटी लावला नाहीस पोराने.
हा हा
ना तुम्ही भरवता ना ना.
कोणा भाजू नको.
तर चला, अशा प्रकारे बड्डे वगैरे झालेलो. आता केक वगैरे कापून झालो. आता चला बाय बाय.